Sanej Ayurvedic food supplement and medicine. खटाव पुर्व भागात वरूणराजाची तुफान बॅटिंग. खटाव तालुक्यातील सर्वच भागात पावसाने दमदार हजेरी लावली असून तालुक्याच्या पूर्व भागात सलग 3 दिवस वरुण राजाची तुफान बॅटिंग सुरू आहे. विजांच्या गडगडाटासह होत असलेल्या या पावसामुळे तालुक्यातील येरळवाडी कानकात्रे तलाव पूर्ण क्षमतेने भरले असून मायणी नेर येथील तलावात मुबलक पाणी साठून ओसंडून वाहत आहे. पावसामुळे बळीराजा सुखावला तर प्रचंड उकाड्यापासून ग्रामस्थांना दिलासा मिळाला. तालुक्याची प्रमुख जलवाहिनी असलेल्या येरळा नदी पात्रामध्ये पाण्याची आवक वाढत असल्याने मोराळे येथील पूल पाण्याखाली गेला असून वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. गत आठवड्यात पावसाने उघडीप दिल्याने शेतातील कामांचा निपटारा शेतकरी वर्गातून केला गेला. काही भागात पिके जोमात तर काही भागातील पिकांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान होत आहे. कलेढोण, पाचवड, मायणी, चितळी, धोंडेवाडी परिसरात पावसाचा जोर कायम आहे. या परिसरातील पाझर तलाव व नाला बांध तुडुंब भरून वाहत आहेत. सध्या तालुक्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे पाऊस सरकत असल्यामुळे वंचित गावात समाधान व्यक्त केलं जात आहे. खऱ्या अर्थाने यंदाच्या वर्षी समाधानकारक मान्सून पूर्व व सद्यस्थितीत जोरदार पाऊस पडत असल्याने शेतकरी व ग्रामस्थांसाठी वरुण राजाचं जलनायक ठरलाय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.